शहरातील प्रताप तत्वज्ञान केंद्राजवळील राम मंदिरापासून तांबेपुरा भागाकडे जाणारा रस्ता भूमिगत गटारीच्या कामासाठी महिन्याभरापासून बंद असल्याने बंगाली फाईल व तांबेपुरा या भागातील लोकांचे प्रचंड हाल होत आहेत. सदर रस्ता तातडीने सुरू करावा अशी मागणी माजी नगरसेवक नरेंद्र चौधरी यांनी केली आहे. सदर रस्त्यावरून चारचाकी तर बंद आहेच, परंतु नागरिकांना येथून मोटरसायकलने जाणे सुद्धा शक्य होत नसून आता शाळा कॉलेज सुरू झाल्याने विद्यार्थ्यांचे आणि विप्रो कंपनीत रोजगारासाठी जाणाऱ्या कामगारांचे देखील अतोनात हाल होत आहेत. येथे अपघात होण्याचीही भीती असून बोरीकाठच्या सर्व गावापर्यंत जाण्यासाठी ग्रामीण भागातील लोकांसाठी हा एकच रस्ता असताना तो देखील बंद असल्यामुळे अनेकांची गैरसोय होत आहे. तरी हा रस्ता तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा माजी नगरसेवक नरेंद्र चौधरी यांनी मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे. नेर तालुक्यात कुऱ्हे गावाजवळ असलेल्या रेल्वे रुळाखालील अंडरपास बोगद्यात पहिल्या पावसातच दोनदा पाणी साचल्याने प्रवाशांचे हाल झाले. सुमारे 7 कोटी खर्च करून वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी कुऱ्हे गावाजवळ अंडरपास बोगदा बांधण्यात आला आहे. मात्र या बोगद्यातून साचलेले पाणी बाहेर निघण्यासाठी योग्य उपाययोजना न केल्याने बोगद्यात पाणी साचते. वाहतुकीला अडथळा येऊ नये म्हणून रेल्वे गेट बंद केल्यानंतरही वाहतूक खोळंबते. पाणी साचून राहिल्याने वाहने खराब होतात. त्याचप्रमाणे रेल्वे प्रशासनाने बोगद्यात पाणी साचू नये म्हणून वरती पत्र्याचे शेड टाकलेले नाही. ज्या चेंबरमधून पाणी बाहेर जायला पाहिजे त्या चेंबरमध्येच गाळ साचून राहत असल्याने पाणी निघत नाही. प्रशासन दरवेळी उशिराने कामगार पाठवते आणि नंतर पाणी काढण्यात येते. पाणी काढण्यासाठी दुसरीकडे जाळीची कायमस्वरूपी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच बोगद्यावर पत्र्याचे शेड लावण्यात यावे आणि तातडीने बोगदा खाली व्हावा अशी कायमस्वरूपी सोय करण्याच्या सूचना देण्यात आल्याचे खासदार स्मिता वाघ यांनी अमळनेर 7 न्यूजशी बोलताना सांगितले. प्रवचन हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे. परिवार, मन, जीवन या तीन गोष्टींचे संरक्षण व्हावे हा माझा प्रयत्न आहे. स्वतःमध्ये बदल करा हाच रत्नप्रवाह प्रवचन मालेचा संदेश आहे, असे अभ्यासपूर्ण मत आचार्य गुरु भगवंत रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी रत्नप्रवाह प्रवचन मालेच्या बन्सीलाल पॅलेस येथील समारोप प्रसंगी केले. या प्रसंगी प्रवचन प्रभाविका संवेगनिधी श्रीजी उपस्थित होत्या. आर्ट ऑफ पॅरेंटिंग या विषयावर बोलताना रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी give good message, give maturity, give moral, give manners आणि गिव्ह मिनिट या 5 महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या. अमळनेर तालुक्यातील गडखांबा ग्रुप ग्रामपंचायतीतर्फे गावात CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. गावात अनुचित प्रकार घडू नये तसेच चोरी व तत्सम प्रकारांना आळा बसावा यासाठी सरपंच नितीन पाटील यांनी गावात कॅमेरे बसवले आहेत. ग्रामपंचायतीच्या कार्यालयात बसून संपूर्ण गावात काय सुरू आहे यावर कॅमेऱ्यांच्या माध्यमातून नजर ठेवली जात आहे. त्यामुळे अनुसूचित प्रकारांना आळा बसला आहे.
तालुक्यातील नगाव येथील दत्तात्रय रतन वारुळे या नायब सुभेदाराची सेवानिवृत्तीनंतर गावाने भव्य मिरवणूक काढली. नगाव येथील दत्तात्रय रतन वारुळे 31 मार्च 1992ला सैन्य दलात भरती झाले. खरे तर दत्तात्रय वारुळे अत्यंत गरीब होते. देशसेवा करण्यासाठी सैन्य दलात जाण्याची त्यांची इच्छा होती, मात्र भाड्याला देखील पैसे नव्हते. त्यावेळी त्यांचे मित्र सजन हिम्मत पाटील यांनी त्यांना मदतीचा हात पुढे केला. गुवाहाटी, जम्मू काश्मीर, आसाम, पश्चिम बंगाल, पंजाब, हैदराबाद, तेलंगणा, जामनगर, जबलपूर, पुलगाव, लोणावळा, पुणे, गोवा आदी ठिकाणी त्यांनी तब्बल 32 वर्षे सेवा केली. जम्मू काश्मीरमध्ये सुरुवातीला अतिरेक्यांच्या बॉम्ब हल्ल्यात बॉम्बचे तुकडे त्यांच्या अंगावर पडले, त्यातून ते बचावले होते. सेवानिवृत्त झाल्याने गावकऱ्यांनी व खानदेश सुरक्षा रक्षकांच्या वतीने त्यांची खुल्या जीपवर भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील साने गुरुजी विद्यालयात शाळेच्या पहिल्या दिवशी गुढी उभारून विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय पुस्तके देखील वाटप करण्यात आली. यावेळी संस्थेचे पदाधिकारी आणि मुख्याध्यापक SB Patil आणि शिक्षक उपस्थित होते. शहरातील सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करून पुस्तके व मिष्ठान्न देऊन पहिला दिवस गोड करण्यात आला. विद्यार्थ्यांचे पारंपरिक पद्धतीने औक्षण केले गेले. यावेळी मुख्याध्यापक रणजित शिंदे व शिक्षक वृंद उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील लोंढले येथील स्वर्गीय आबासो SS Patil माध्यमिक विद्यालयात शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देत स्वागत करण्यात आले, तर चॉकलेट देऊन तोंड गोड करीत शिक्षणाची गोडी वाढवण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक बाळासाहेब जीवन पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर वृंद उपस्थित होते. शहरातील लोकमान्य शिक्षण मंडळ संचलित लोकमान्य विद्यालयात शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प व पेन देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मोफत पाठ्यपुस्तके योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित GS हायस्कूलमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली, तर शालेय पोषण आहारात मिष्टान्नाचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक BS Patil, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर येथील श्रीमती DR कन्या शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थिनींचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. चेअरमन नीरज अग्रवाल यांनी शुभेच्छा दिल्या. सर्व वर्गांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका SS Suryavanshi, VM Patil, SP Baviskar, SS Mali, RS Sonawane, JS Bhalerao, शिक्षिका प्रतिभा देवरे यांसह सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अमळनेर तालुक्यातील धार येथील अल्पवयीन मुलीला अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी मारवड पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. धार येथे राहणारी 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी 13 जून रोजी ॲडमिशन करता 3000 रुपये घेऊन मारवड येथे कॉलेजला जाऊन येते असे सांगून घरून निघाली. सायंकाळ झाली तरी ती परत न आल्याने आजूबाजूच्या परिसरात तसेच नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र कोणताही तपास न लागल्याने मुलीच्या वडिलांनी पोलिसात धाव घेतली. मारवड पोलिसात अज्ञात इसमाने मुलीच्या अल्पवयीनपणाचा फायदा घेऊन फूस लावून पळवून नेल्याची तक्रार केली असून पुढील तपास police head constable Sunil Teli हे करीत आहेत.